अरे थांबा, तिळगुळ तर खाऊन जा. आज आपण मकर संक्रांती निमित्त छान असे तिळगुळाचे लाडू बनवत आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. घरामध्ये जर वृद्ध व्यक्ती जरी असतील ते देखील आरामशीर हे लाडू आवडीने खाऊ शकतात. तर कढई गरम करून अर्धा कप शेंगदाणे चांगले साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे मंद आचेवर. त्यानंतर अर्धा कप गावरान तीळ देखील मंद आचेवर भाजून घेतले. आता पाव कप खोबर किस कढई गरम आहे नुसतं त्यामध्ये गरम करून घेतलं. शेंगदाण्याची साल काढून शेंगदाणे बारीक करून घेतले. तीळ देखील मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेतले. आता कढईमध्ये एक चमचा तूप घातलं, त्यानंतर एक कप गूळ आणि एक टेबलस्पून पाणी घालून फक्त असा फेस येईपर्यंत हे मिश्रण होऊ द्यायचं. त्यानंतर लगेच गॅस बंद करून बारीक केलेलं सगळं साहित्य यामध्ये घालायचं. एक चमचा विलायची पावडर आणि चिमूटभर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं थंड झालं की लगेच लाडू बांधायला घ्यायचे किंवा हे मिश्रण तुम्ही ताटामध्ये थापून वड्या देखील पाडून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हाताला तूप लावून मस्त लाडू बांधून घ्यायचे आहेत. छान असे नरम आणि चवीला मस्त लाडू तयार होतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.